मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या माझ्या चॅनेलमध्ये. माझ्या चॅनेलमधून मी तुम्हाला रोज स्वामींचे विचार, स्वामी संदेश, स्वामी आज्ञा तसंच आध्यात्मिक विचार, आध्यात्मिक गोष्टी, व्रत वैकल्य याबद्दल रोजचे व्हिडिओ टाकत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांचे पूर्ण संपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या संपूर्ण आयुष्याबद्दल. सुरुवातीला श्रीमद नृसिंह सरस्वती भगवान दत्तात्रेयांचा अवतार आहेत स्वामी समर्थ महाराज म्हणजे. दक्षिण भारतातील करंजा नगर, कर्नाटक राज्य नावाच्या ठिकाणी तेराव्या शतकात माधव आणि अंबा भवानी हे एक धार्मिक ब्राह्मण जोडपं राहायचं. त्यांनी तपस्वीपणा या देवभिरू आणि धार्मिक दाम्पत्याला बाराशे पंच्याहत्तर इसवी सन बाराशे पंच्याहत्तरच्या सुमारास एका मुलाचा जन्म झाला. हे मूल भगवान दत्तात्रयाचे अवतार होते आणि महान ऋषी श्रीमद नृसिंह सरस्वती म्हणून ओळखले जाऊ लागले. हे मूल या अर्थाने अद्वितीय होते की त्याच्या जन्मापासून फक्त ओम म्हणजेच हिंदू पवित्र मंत्र जपत होता. त्याच्या व्रतबद्ध पवित्र धागा धारण करण्याचा समारंभ होईपर्यंत पालकांना त्याच्या मूकपणाची चिंता होती. जेव्हा हे मूल फक्त आठ वर्षाचे होते तेव्हा त्याने सर्व विद्वानांना आश्चर्यचकित करण्यासाठी चारही वेद म्हणजे सर्वात पवित्र हिंदू धर्मग्रंथ वाचायला सुरुवात केली. उपरोक्त घटनेनंतर तो मुलगा तपस्या करण्यासाठी काशी म्हणजे उत्तर प्रदेश राज्य, उत्तर भारत येथे निघून गेला. त्याच्या कठोर तपस्येने प्रसन्न होऊन श्रीकृष्ण सरस्वती स्वामी नावाच्या एका विद्वान तपस्वीने त्याला संन्याश्रमात म्हणजे तपस्वी दीक्षा दिली आणि त्याला श्रीमद नृसिंह सरस्वती हे नाव दिलं. तेव्हापासून श्रीमद नृसिंह सरस्वती हे नाव यांच्या अवतार आपण स्वामी समर्थ महाराजांना मानतो. आता त्यांचं चरित्र बघा. श्रीमद नृसिंह सरस्वती यांचे चरित्र श्री गुरुचरित्र आपल्याला भक्तांना मार्गदर्शन करण्याच्या त्यांच्या कार्याची आणि भक्तांना मदत करण्यासाठी त्यांनी केलेल्या विविध चमत्कारांची माहिती सांगते. ते बराच काळ गाणगापूर म्हणजेच कर्नाटक राज्य आपल्याला माहिती आहे, दक्षिण भारत येथे राहिले आणि नंतर तप करण्यासाठी कर्दळीच्या जंगलात जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या शिष्यांना आणि भक्तांना त्यांच्या निर्गुण पादुका दिल्या. त्यांच्या शिष्यांनी त्यांच्यासाठी फुलांचे तरंगते आसन तयार केले, ज्यावर ते पाताळ गंगा नदीच्या प्रवाहाविरुद्ध प्रवास करत अदृश्य झाले. त्यानंतर त्यांनी बघा कठोर तपश्चर्या कुठे केली. त्यांनी कर्दळीच्या जंगलातील श्रीशैल्य पर्वतावर जवळजवळ दीडशे वर्ष कठोर तपस्या केली.
त्यानंतर त्यांनी जावा, सुमात्रा, इंडोनेशिया, चीन, जपान, ऑस्ट्रेलिया इत्यादी ठिकाणीही व्यापक तीर्थयात्रा केली. अनेक लोकांना त्यांनी त्यांच्या दुःखातून मुक्त केले आणि त्यांना आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन केले. शेवटी स्वामी समर्थ महाराज हिमालयाच्या रांगेत आले, जिथे त्यांनी अनेक भक्तांना ज्ञान दिले. नंतर ते देवदाराच्या झाडाखाली तपस्या करण्यासाठी बसले. हिमालयात त्यांनी जवळजवळ ही तपस्या अडीचशे वर्षे केली. परंतु एक लाकूडतोड्या असतो, त्याने नकळत श्रीमद नृसिंह सरस्वती यांच्या शरीरावर असलेल्या मुंग्याच्या ढिगाऱ्याखाली कुऱ्हाडीने तोडून टाकले. त्यामुळे या तपस्या खंडित झाल्या आणि श्रीमद नृसिंह सरस्वती नंतर भारतीय उपखंडात भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यापक प्रवासासाठी निघून गेले. आता बघूया अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. या प्रवासादरम्यान ते विविध ठिकाणी विविध नावांनी लोकप्रिय झाले. अशा प्रकारे एका ठिकाणी त्यांना चंचल भारती म्हणून ओळखले जात असे, तर दुसऱ्या ठिकाणी त्यांना दिगंबर स्वामी म्हणून देखील ओळखले जात असे. विविध ठिकाणी प्रवास करताना आणि वास्तव्य करताना ते श्री रामकृष्ण परमहंस, श्री शिर्डीचे साईबाबा, श्री शंकर महाराज, शेगावचे श्री गजानन महाराज इत्यादी अनेक महान आत्म्यांचे गुरु बनले होते. शेवटी ते अक्कलकोट महाराष्ट्र राज्य येथे स्थायिक झाले. इसवी सन अठराशे चोपन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चोवीस वर्ष तेथे स्वामी समर्थ महाराज राहिले आणि म्हणूनच त्यांना अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच अक्कलकोटचे महान ऋषी म्हणून ओळखले जाऊ लागले. येथे त्यांनी श्रीदेव मामलेदार श्री बाळाप्पा महाराज, श्री चोळप्पा महाराज, आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती महाराज, पुण्याचे श्री रामानंद बीडकर महाराज इत्यादी अनेक शिष्यांचे ज्ञान केले. त्यांनी बघा आता महासमाधी कधी घेतली बघा श्री स्वामी समर्थ महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी, म्हणजेच हिंदू ह्याच्यानुसार अठराशेच्या चैत्र वैद्य त्रयोदशी अवताराच्या जवळजवळ सहाशे वर्षानंतर महान ऋषींनी त्यांच्या आवडत्या झाडाखाली, म्हणजेच आपल्याला तर माहिती वडाच्या झाडाखाली महासमाधी घेतली. ईश्वराची शेवटची जाणीवपूर्वक भेट त्यांनी स्वीकारली. तसेच ते जाता जाता काय म्हटले बघा, मी गेलो नाही, मी अजूनही उपस्थित आहे. या त्यांच्या वाक्यामुळे भक्तांना अजूनही त्यांची दिव्य उपस्थिती अनुभवायला मिळते आणि त्यांना आश्वस्त वाटते. खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपण फक्त नाव जरी ऐकलं तरी आपल्याला, म्हणजे आपल्या मुखातून त्यांचं नामस्मरण जरी केलं तरी आपल्याला एक वेग वेगळ्याच प्रकारचे समाधान मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं बघितलं की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संपूर्ण माहिती बघितली की ते कोठून कसे प्रवास करून कोठे किती वेळ थांबले, नंतर स्थायिक कोठे झाले, त्यांनी समाधी कशी घेतली याबद्दल आपण पाहिले. असेच व्हिडिओ रोजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामींबद्दल काही वेगवेगळे विचार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनेल व्ह्यूज करता, व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही तर तसं करू नका, प्लीज सपोर्ट करा. चला तर भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.